सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिना येतोय आणि मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी बऱ्याच ताई तीन तास म्हणजे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी तीन तास हा तुपाचा दिवा लावतात. तर बरोबर अडीच ते तीन तास हा चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा मातीच्या पंतीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. जसं पंचगव्याचा आहे तसं तुम्ही मातीच्या ह्या पंत्यासुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर दीपदानाने आपल्या घरामधली भरपूरशी निगेटिव्हिटी, आपल्या घरामधला भरपूरसा अंधार अंधकार दूर होतो. त्यामुळे बघा आपण आपल्या घरामध्ये या तुपाच्या पंत्यासुद्धा तुम्ही लावू शकता. सकाळ दरवाजामध्ये एक, संध्याकाळ तुळशीजवळ एक आणि आपल्या देवघरामध्ये आणि आपल्या अग्निदेवता म्हणजे किचनवरती. पण ही जी मोठी जी पंती आहे ती तुम्ही अगदी दारात आणि देवघरात लावू शकता बरं का, कारण ही तीन तास ते अडीच तास चालते. तर ज्या ज्या ताईंना तुपाच्या पंत्या घ्यायच्या आहेत अडीच ते तीन तास चालणार आहे, त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करा मार्गशीर्ष महिन्यासाठी. किंवा तुम्हाला रोज जर लावायला लागलं सकाळ संध्याकाळ तुपाच्या दिव्याने बघा अखंड लक्ष्मी प्राप्ती होते, अखंड लक्ष्मी नांदते आणि तुपाच्या दिवाचे खरंच खूप चांगले रिझल्ट आहेत बरं का. बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडे शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे ऑर्डर केलेले आहेत. त्याचबरोबर कोल्हापूर महालक्ष्मी आईचं मुकुट, कलशाच्या साड्याचं बुकिंग जोरदार चालू आहे. तुम्हाला कलर ऑप्शनलाच मिळणार, कारण मी व्हिडिओ परवापासून चालू केलेला आहे काढायला, कारण तुम्हाला कुरिअर लवकर मिळावा हा माझा कायम प्रयत्न असतो. पण तुम्ही काय करता, अचानक बुकिंग करता. त्यामुळे ज्या ज्या ताईंना मार्गशीर्ष महिन्यासाठी धूप हवं आहे, तुपाचे दिवे हवे, साड्या हव्या, त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. साड्यामध्ये कलर बघू शकता, हा बघू शकता सुंदर असा बघा हा आंबा कलर आहे. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा हा बॉटल ग्रीन कलर आहे साड्यामध्ये, पेशवाईमध्ये हा सुंदर असा केशरी कलर आहे साडीमध्ये. सगळे कलर हे सुंदर सुंदर आहेत बरं का. आणि कपडा म्हणाल तर एक नंबर छान क्वालिटीचा हा कपडा सुद्धा आपल्याकडे मिळतो. हे बघा खूप सुंदर असा बघा पर्पल कलरचा सुंदर अशी साडी आहे. त्याचबरोबर सुंदर असा हा पदर आहे ह्याचा. तुम्हाला जी साडी हवी अगदी तुम्ही ती ऑर्डर करू शकता. तुम्ही टीमला आमच्या मेसेज करा की जे साड्या अवेलेबल आहेत त्यांचे फोटो पाठवा, तुम्हाला फोटोसुद्धा मिळतील. पण शक्यतो व्हिडिओमध्ये जे साड्या दाखवते त्याचा स्क्रीनशॉट घेत जा आणि व्हॉट्सअप मेसेज करत जा. तर बघा नाशिकचे एक ताई आहेत बरं का, अस्मिता ताई, तर त्यांनी हा बॉक्स अख्खा आपल्याकडे घेतलेला आहे, कारण त्यांना मार्गशीर्ष महिन्यामध्ये दीपदान करायचं आहे. त्यामुळे त्यांनी बघा एकूण ह्याच्यामध्ये जवळपास एक हजार पंत्यांचा त्यांनी बॉक्स घेतला आहे, कारण त्यांना मंदिरामध्ये त्याचबरोबर त्यांना मठामध्ये वगैरे दान करायचे त्या पंत्या, त्यामुळे त्यांनी एवढे ऑर्डर केलेले आहेत. तर बघा गुरुवारच्या शुभमुहूर्तावरती तुम्ही लक्ष्मीपूजन करणार त्यावेळेस बघा विष्णू लक्ष्मी पिरॅमिड, हा विष्णू लक्ष्मी स्टोन म्हणू शकता, पिरॅमिड म्हणू शकता, हा विष्णू लक्ष्मी पिरॅमिड आहे. ह्याचे सुद्धा खूप चांगले रिझल्ट आहेत बरं का. ह्याच्यावर श्रीयंत्र आहे, गोमती चक्र आहे, रुद्राक्ष आहे, त्याचबरोबर बघा कवडे आहेत बरं का. आणि आपल्या घरामध्ये धनाचा लाभ किंवा आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी नांदते, विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा वास राहतो, त्यामुळे ह्याला विष्णू लक्ष्मी यंत्र, विष्णू लक्ष्मी क्रिस्टल असं म्हणतात. ज्या ताईंना विष्णू लक्ष्मी क्रिस्टल यंत्र हवं आहे त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा हा सुंदर असा बघा आपल्याकडला मार्बलचा पाट आहे, म्हणजे चौरंग किंवा देवघर तुम्ही मार्बलचं छोटंसं म्हणू शकता.
ह्याच्यामध्ये अगदी छोटीशी पाच इंचाची स्वामींची मूर्ती, त्याचबरोबर आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी आईंची मूर्ती बसते. तुम्ही हा सुद्धा मार्बलचा पाट आपल्याकडे घेऊ शकता, खूप सुंदर क्वालिटीचा आहे. त्याचबरोबर बघा कुंचन सेवेसाठी आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुंचन सेवा प्रत्येक गुरुवारी शुक्रवारी करायची आहे, कारण कुंचन सेवा ही कर्ज मुक्तीसाठी आहे. त्याचबरोबर तुमचा व्यवसाय उद्योग चांगला चालण्यासाठी आहे. ज्या ताईंना कुंचन सेवा करायची आहे गुरुवारी त्या ताईंनी लवकरात लवकर धनलक्ष्मी कुंचन सेवा त्यासोबत रत्न लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा पंचगव्याच्या पंत्या, शुद्ध गाईच्या शेणापासून बनलेल्या पंचगव्य पंत्या तुम्ही घरामध्ये दोन लावल्या तरी सुद्धा नकारात्मकता बरीचशी दूर होते. ज्या ताईंना घ्यायचे त्यांनी ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा हे सुंदर असे मार्बलचे निरांजन आहेत आणि ह्याच्यामध्ये तुम्ही शुद्ध प्युअर गाईचा एक तास दहा मिनिटं चालणारा तुपाचा दिवा सुद्धा लावू शकता. ह्याची सुद्धा क्वालिटी खूप छान आहे. दरवाजामध्ये दारात वगैरे लावण्यासाठी खूप छान क्वालिटी बघा हे आपल्याकडले मार्बलचे निरांजन मिळतात. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तसंच पंचगव्याचे सुद्धा आपल्याकडे पंत्या उपलब्ध आहेत. ज्या ताईंना पंचगव्य पंत्या हव्या त्यांनी सुद्धा व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघा भीमसेन कापूर, शुद्ध भीमसेन कापूर जो आहे तो पन्नास ग्रॅमचा आपल्याकडे उपलब्ध आहे. बऱ्याच ताई छोटा घेतात, तर ज्या ताईंना शुद्ध भीमसेन कापूर हवा आहे पन्नास ग्रॅम त्या ताईंनी लवकरात लवकर ऑर्डर करा. ह्याच्यामध्ये शंभर ग्रॅम सुद्धा मिळते. हे बघा शुद्ध भीमसेन कापूर पन्नास ग्रॅम आणि शंभर ग्रॅम, कारण भीमसेन कापूर ही घरामधली निगेटिव्हिटी दूर करतो, पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये नांदते. ज्या ताईंना सुंदर असा भीमसेन कापूर हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे, शंभर ग्रॅम आणि पन्नास ग्रॅम. त्याचबरोबर देवी देवतांच्या मूर्त्या नव्यासारख्या चमकण्यासाठी आपल्याकडे चंदन पावडर मिळते. क्वालिटी एक नंबर आहे बरं का चंदन पावडरची. थोडासा लिंबू पिळायचा आणि चंदन पावडरने स्वच्छ देवी देवतांच्या मूर्त्या करायच्या, अगदी नव्यासारख्या चमकतात. ज्या ताईंना हव्या त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा प्युअर गुगुळ सांब्राणी धूपकप वेदाचा आहे बघा, प्युअर वेदाचा बघा प्युअर गुगुळ सांब्राणी वेदाचा धूपकप सुद्धा आपल्याकडे मिळतो. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. वेदा प्युअर गुगुळ सांब्राणी धूपकप आपल्याकडे उपलब्ध आहे. एकूण बारा पीस ह्याच्यामध्ये आहेत आणि तुम्ही हवनासाठी किंवा सकाळ संध्याकाळ घरामध्ये एक जर लावला, आंघोळ केल्या केल्या लावायचा आहे, घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी तयार होते, तुम्हाला स्वतःला सुद्धा अनुभव येईल. सगळ्यात प्रथम उठल्या उठल्या एक धूप आणि एक तुपाचा दिवा तुम्ही तुमच्या अगदी किचन वट्ट्यावर लावला तरी सुद्धा ह्याचा सुगंध अख्ख्या घरभर पसरतो, निगेटिव्हिटी दूर होते. ज्या ताईंना हवा वेदाचा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे वेदाच्या धूपकपची. गोवेद हे बघा सुंदर असा गोवेदचा सुद्धा हा धूपकप आहे. हा सुद्धा प्युअर खूप छान आहे, चांगल्या क्वालिटीचा आहे बरं का गोवेदचा. तुम्ही हा सुद्धा ऑर्डर करू शकता. गुगुळ सांब्राणी धूपकप आहे हा गोवेदचा, गुगुळ सांब्राणी धूपकप. तुम्हाला जो हवा अगदी तुम्ही तो ऑर्डर करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे. नक्षत्रम धूपस्टिक हे बघा सुंदर आणि छान क्वालिटीची नक्षत्रम धूपस्टिक आपल्याला उपलब्ध आहे. त्याचबरोबर चापेची सुद्धा धूपस्टिक आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघा गुलाबाची धूपस्टिक सुद्धा उपलब्ध आहे. ज्या ताईंना गुलाब हवा धूपस्टिकमध्ये त्या ताईंनी लवकरात लवकर ऑर्डर करा. ज्या ताईंना चाफा हवा त्या ताईंनी चाफा ऑर्डर करा. आणि ज्या नक्षत्रम केवड्याची धूपस्टिक हवी आहे त्यांनी नक्षत्रम केवडा धूपस्टिक ऑर्डर करा.